नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल आदरणीय शिंदे साहेबांच्या भेटीसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची घडामोड झालेली असताना आज पुन्हा एकदा एक सुखद बातमी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी आलेली आहे आणि ही बातमी आहे आपल्या आधार प्रोफाईलशी निगडीत. आधार प्रोफाईल अपडेट आता करता येईल का? OTP आम्हाला येईल का? आधारमधील जो डेटा मिसमॅच झाल्यामुळे आमचं ऑनलाईन रिजॉईनिंग थांबले तर ती प्रोसेस पूर्ण होईल का? ही जर सगळी आम्ही प्रोसेस पूर्ण केली तर ऑनलाईन रिजॉईनिंग होऊन आमची अटेंडन्स अपलोड करता येईल का? आणि उर्वरित महिन्यांचं जे मानधन आहे, विद्यावेतन, ते आमच्या खात्यावरती येईल का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं या लाईव्हमध्ये आज आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, अनेक दिवसांपासून आधार प्रोफाईल अपडेट होत नाही, आम्हाला OTP येत नाही, आमची जी माहिती आहे तर ती मिसमॅच पद्धतीने दाखवत आहे, अशा अनेक अडचणी विद्यार्थ्यांना येत होत्या. आपणा सर्वांना माहीत असेल की 1 एप्रिल ते 16 जून या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना आधार प्रोफाईल अपडेट करण्यासंदर्भामधल्या सूचना ह्या देण्यात आलेल्या होत्या. परंतु अनेक विद्यार्थ्यांचं रिजॉईनिंग हे फार उशिरा झाल्या कारणामुळं त्यांना त्या ठिकाणी प्रोफाईल अपडेट कशा पद्धतीनं करावी किंवा जी डेडलाईन होती तर त्या डेडलाईनमध्ये त्यांचं प्रोफाईल अपडेट झालेलं नव्हतं आणि अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांची ऑनलाईन रिजॉईनिंग थांबलेली होती. आता कौशल्य विभागाने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार आपल्याला आधार प्रोफाईल अपडेट ही करावीच लागते. कौशल्य विभागाच्या पोर्टलवरती एखाद्या प्रशिक्षणार्थी बांधवाची संपूर्ण माहिती, त्यांचं qualification, Aadhaar card number, board certificate, domicile certificate आणि तुम्ही प्राप्त केलेली सर्वोच्च शैक्षणिक अर्हतेचं डॉक्युमेंट ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अपलोड कराव्या लागतात. आता हे पोर्टल पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना पूर्वी OTP येत नव्हता, परंतु आता तो OTP यायला लागलेला आहे. आता खूप विद्यार्थी ॲट ए टाईम ते आधार प्रोफाईल अपडेट करत असल्या कारणामुळे सध्या वेबसाईटवरती ट्रॅफिक वाढल्याने ही वेबसाईट पुन्हा एकदा क्रॅश झाल्याचं दिसून आलेलं आहे. परंतु सुखद गोष्ट ही आहे की आता आपल्याला प्रोफाईल ही अपडेट करता येणार आहे. एक गोष्ट सर्व विद्यार्थी मित्रांनी लक्षात घ्यावी की ही जी टॅब आहे तर ती खूप जास्त दिवस सुरू राहणार नाही. साधारणतः 7 ते 8 दिवस ही टॅब सुरू राहील. त्यामुळे सर्वांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे की आता तरी तुमचा आधार प्रोफाईल अपडेट करून घ्या. यासाठी 4 ते 5 गोष्टी तुमच्या खूप महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे तुमचं आधार कार्ड, आधार कार्डवरची जी माहिती आहे तर तीच तुमच्या 10वीच्या बोर्डच्या सर्टिफिकेटवरती जशीच्या तशी असली पाहिजे. त्याच्यामध्ये जर जन्मतारीख ही चुकीची असली, म्हणजे आधार कार्डवरती आणि बोर्ड सर्टिफिकेटवरती वेगवेगळी जन्मतारीख असली तर तुमची प्रोफाईल रिजेक्ट होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे म्हणजे पाहिजे. ज्यांच्याकडे नसेल तर ते तुम्ही आतासुद्धा काढून घेऊ शकता.
अनेक विद्यार्थ्यांनी डोमेसाईल सर्टिफिकेटच्या ठिकाणी बोर्ड सर्टिफिकेट अपलोड केलं होतं, त्यामुळे त्यांची प्रोफाईल रिजेक्ट झालेली होती. ते असे म्हणत होते की आम्ही प्रोफाईल अपडेट केली, परंतु ती प्रोफाईल ही रिजेक्ट झालेली होती. तुम्ही प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर ती आपल्याला जिल्हा कौशल्य विभागामधून त्याला अप्रुव्हल मिळालेलं आहे की नाही हे सुद्धा नक्की चेक कराल, जेणेकरून तुम्हाला विद्यावेतनाचा प्रश्न हा पडणार नाही. तुमची जर प्रोफाईल अपडेट झालेली असेल आणि त्याला कौशल्य विभागामधून अप्रुव्हल जर मिळालं तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन रिजॉईनिंग सहज होऊ शकते. ऑनलाईन रिजॉईनिंग झाल्याशिवाय तुमचा उर्वरित महिन्याचा मानधन होणार नाही. आता तर सध्या ऑनलाईन अटेंडन्स सुरू आहे, म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने आधार अपडेट केलेलं नसेल त्यांचं ऑनलाईन अटेंडन्ससुद्धा सुरू नाही आहे. तर एकानंतर एक अडचणी ह्या उद्भवत होत्या. आता ह्या सगळ्यावरती मार्ग निघालेला आहे, तो म्हणजे तुमचा आधार प्रोफाईल अपडेट करण्याचा जो टॅब आहे तर तो सुरू झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आधीसुद्धा अनेक विद्यार्थी असे होते की ज्यांनी प्रोफाईल अपडेट केलेलं होतं, त्यांना लागेल तर 5, 50, 100 रुपये जे काही फी असते तर ती त्यांना द्या. आणि त्याच विद्यार्थ्यांनी ज्यांनी आधी खूप सारे प्रोफाईल अपडेट केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या हातून तुमची प्रोफाईल ही अपडेट करून घ्या. तुम्ही स्वतः मोबाईलवरून सुद्धा ही माहिती भरू शकता किंवा इंटरनेट कॅफेवरून सुद्धा ही माहिती भरू शकता. ही माहिती भरल्याच्या नंतर प्रोफाईल जनरेट झाल्याच्या नंतर त्याची प्रिंटआउट घ्या. ही प्रिंटआउट तुम्हाला जी ऑफलाईन रिजॉईनिंग तुम्हाला भेटलेली आहे त्याच्यासोबत सुद्धा लावावी लागते. ही प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर त्याची प्रिंटआउट करून 2-3 झेरॉक्सचे सेट तुमच्याकडे सुद्धा नक्की ठेवा, कारण की आपण आता रोजगाराची मागणी करत आहोत. अशा परिस्थितीमध्ये जर आपली मागणी पूर्ण झाली तर 100% आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. ऑनलाईन रिजॉईनिंग झाल्यामुळं तुमच्या रिजॉईनिंग झाल्याच्या नंतरच्या महिन्यांचा अटेंडन्ससुद्धा तुम्हाला अपलोड करता येणार आहे. अनेक विद्यार्थ्यांचा जानेवारी फेब्रुवारी महिन्याचा अटेंडन्ससुद्धा अद्यापर्यंत अपलोड झालेला नाही आहे. त्यामागचं कारण आहे की त्यांनी आधार प्रोफाईल अपडेट केलेली नसणे. तर आता तुम्ही जर ही आधार प्रोफाईल अपडेट केली तर तीसुद्धा माहिती तुम्हाला भरता येणार आहे. विद्यावेतनाचा प्रश्नसुद्धा यामुळे निकाली लागेल. अनेक जे बोगस विद्यार्थी होते त्यांना आता पुन्हा एंट्री करण्याची यामध्ये संधी भेटणार आहे, कारण की ते आस्थापनेमध्ये जात नसताना देखील आता त्यांना पुन्हा आधारचा टॅब सुरू झाला, त्यामुळे आता ते सहज नोंदणी करू शकतील. परंतु आपले जे विद्यार्थी राहिले होते, जे खरंच आस्थापनेमध्ये जातात, रेग्युलर काम करतात, परंतु काही कारणामुळे किंवा त्यांना सूचना न मिळाल्यामुळे विशेषतः शिक्षण विभागातील विद्यार्थी ज्यांचं फार मोठं नुकसान झालेलं होतं, आता त्या विद्यार्थ्यांना ही ऑनलाईन रिजॉईनिंग करता येणार आहे. आधार प्रोफाईल अपडेट करताना तेच डॉक्युमेंट पुन्हा सांगतो मी तुम्हाला, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट ज्याच्यावरती तुमची जन्मतारीख ही मेन्शन असते, ती जन्मतारीख आणि तुमच्या आधार कार्डवरची जन्मतारीख ही सारखीच आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही आत्ता सेतूमध्ये अप्लाय करा आणि ज्यांच्याकडे असेल त्यांनी आहे ते डॉक्युमेंट अपलोड करा. झेरॉक्स चालत नाही, जे ओरिजिनल असेल त्याचंच स्कॅन करून ते PDF व्यवस्थित पद्धतीने प्रोफाईल अपडेट करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर तुम्ही ग्रॅज्युएशन समजा ज्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये मिळत असतील तर तुम्ही ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट जे आपल्याला डिग्री मिळते ते अपलोड करायचं आहे. ज्यांना 8,000 रुपये पगार मिळतो त्यांनी डिप्लोमाचं सर्टिफिकेट अपलोड करा आणि ज्यांना 6,000 रुपये पगार मिळतो त्यांनी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट हे अपलोड करा. ठीक आहे, यामध्ये सुद्धा तुमच्या मनामध्ये जर काही अडचण असेल तर तुम्ही सांगू शकता. ज्या विद्यार्थ्यांचा आधार कार्डच नंबर चुकला असेल अशा विद्यार्थ्यांसाठी काय करायचं ते मी आता सांगतो. ज्या विद्यार्थ्यांनी आधार कार्ड नंबर व्यवस्थित दिला होता परंतु काही कारणामुळं किंवा ज्यांच्याकडे तुम्ही ही माहिती ऑनलाईन पद्धतीने भरायला दिली होती त्यांनी काहीतरी चूक केली, त्यामुळे जर तुमचा आधार कार्ड नंबर हा चुकीचा असेल तर तुम्ही काय करू शकता, कौशल्य विभागामध्ये जाऊन हा आधार कार्ड नंबर तुम्ही दुरुस्त करू शकता. या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न राहिले समजा तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेळाव्या संदर्भामध्ये तर आदरणीय तुकाराम बाबांनी काल जी भेट घेतली तर त्याचे आता व्हिडिओ प्रसारित व्हायला लागलेले आहेत. एक व्हिडिओ आपण उदय सामंत साहेब यांच्यासोबतच्या भेटीचा तो आता थोड्याच वेळापूर्वी गुरुजन चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. मला असं वाटतं की हा जर मेळावा झाला तर ह्या मेळाव्याला महाराष्ट्रातील संपूर्ण विभागांमधून पूर्ण ताकदीनिशी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी उपस्थित राहावं, जेणेकरून आपल्याला हक्काची भाकर आपल्याला मिळेल. परंतु हे सगळं होत असताना हक्काची भाकर तेव्हाच मिळेल जेव्हा आपली प्रोफाईल ही अपडेट असेल, जेव्हा आपली ऑनलाईन रिजॉइनिंग झालेली असेल, जेव्हा आपला 11 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झालेला असेल. तर सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना पुन्हा माझी कळकळीची विनंती आहे की भावांनो, तुम्ही वेळातला वेळ काढून सर्वात आधी प्रोफाईल अपडेट करून घ्या आणि ती फक्त प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर तुम्ही वारंवार त्याच्यावरती लॉग इनसुद्धा करून बघत चला. ठीक आहे, त्याच्यावरती तुमची पूर्ण माहिती ही उपलब्ध असते. फक्त प्रोफाईल अपडेट करून थांबू नका, तर त्याला कौशल्य विभागाचं अप्रुव्हल मिळालं की नाही आणि जर समजा मिळालं नाही तर पुन्हा त्यांनी जी त्रुटी दर्शवली असेल तर ती त्रुटी बघून व्यवस्थित चेक करून पुन्हा एकदा आपली माहिती अपलोड करावी. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. खूप खूप धन्यवाद.